उद्या जागतिक जल दिवस साजरा होत असून जालना जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी नागरिकांना महत्त्वाचं आवाहन केलंय. पाणी अडवणं आणि पाणी जपून वापरणं हे शहरातीलच नाही तर ग्रामीण भागातील नागरिकांनी देखील आत्मसात करायला हवं असं त्यांनी म्हटलंय. नळाला जेव्हा पाणी येतं ते पाणी जपून वापरलं पाहिजे. यासह पाण्याचं प्रदूषण होऊ नये, कारण हेच पाणी जलचक्राच्या माध्यमातून पुन्हा आपल्यापर्यंत येत असतं. त्यामुळं प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की पाणी जपून वापरलं पाहिजे आणि ती त्यांनी पार पाडली पाहिजे असं आवाहन जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी केलं आहे.
जिल्ह्यामध्ये पाण्याचा अनिर्बंध वापर एकीकडे होतोय. कूपनलिका असतील, बोरवेल असेल किंवा विहिरी असतील किंवा उपलब्ध पाणीसाठे आहे, त्यातून अनिर्बंधपणे पाण्याचा वापर केला जातो. पिण्याचं पाणी दूषित होतं आहे आणि एका ठराविक पातळीपेक्षा जास्त डेप्थ म्हणजे खोलीचं पाणी वापरलं जातं. या बोरवेलच्या संदर्भात कुठल्याही कारवाई त्यांच्यावर केली जात नाही किंवा प्रशासनाकडे याची काही नोंद नाही. तर या संदर्भात आपण काय सांगाल?
यामध्ये महापालिका आणि FDA, food and drug administration, तर यांना संयुक्त कारवाई करण्यासाठी सांगतो. आणि त्यामध्ये पाण्याची क्वालिटी आहे जी पिण्यासाठी म्हणून पाणी विक्री केली जाते, तर त्याच्याबाबत क्वालिटी हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने आवश्यक उपाययोजना करण्याच्या सूचना देण्यात येतील.
सर, आता उन्हाळ्याचे दिवस लागले आहेत. आता जागोजागी बोरिंग घेण्याचं काम आता घेतलं जातं, हाती घेतलं जातं आणि त्यांची लेवल ही खूप जास्त प्रमाणात घेतली जाते. कमीत कमी 400 ते 500 फूट बोर खोदले जातात. यावर आपण काही प्रतिबंध करणार?
ज्याच्यामध्ये नॉर्म्सनुसार हे काम करणं अपेक्षित आहे. पाण्याचं पुनर्भरण, बोरवेलचं पुनर्भरण केलं तर कमी याला पाणी टिकून राहतं आणि त्या अनुषंगानं महापालिकेला सूचना देण्यात येतील की जे बोरवेल असतील तर त्याची देखील मान्यता जेव्हा घेतली जाते किंवा असे कुठे चालू असतील तर ते सुद्धा गव्हर्नमेंटच्या गाईडलाईननुसार ते करावे, जेणेकरून भूजल पातळी जी आहे तर ती जास्त एक्सप्लॉईट त्याच्यामध्ये होणार नाही.
आणखी एक शेवटचा प्रश्न, सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि ROचं पाणी पिण्याचं प्रश्न वाढलेलं आहे. शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी RO वॉटरचे प्लांट उभे राहत आहेत. आमची माहिती अशी आहे की त्या RO प्लांटच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचं शासनाकडून परवानगी घेतली जात नाही किंवा त्या पाण्याच्या घटकाची कुठलीही तपासणी केली जात नाही. त्याच्यामध्ये हानिकारक केमिकल्स वापरले जातात आणि ते आरोग्याचे प्रश्न निर्माण करणारे आहेत. तर या संदर्भात आपल्याकडे काही माहिती आहे असेल किंवा आपण काय त्यावर कारवाई करणार?
याच्यामध्ये महापालिकेची परवानगी आवश्यक आहे. महापालिकेकडून तो कमर्शियल वापर आहे कमर्शियल गोष्टीसाठी तो वापर होतो आहे, तर त्यामुळं महापालिकेकडून परवानगी घेतलेली असणं आवश्यक आहे. आणि त्याचसोबत वॉटर सेफ्टीच्या अनुषंगाने जी गाईडलाईन आहेत तर त्याचं देखील पालन करणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये काही ॲडिटिव्ह टाकत असतील किंवा पाण्याचा कलर, पाण्याची चव बदलण्यासाठी जर काही केमिकल्स टाकण्यात येत असतील तर त्याची देखील मान्यता घेणे, ते आपल्या गाईडलाईननुसार आरोग्यासाठी हानिकारक नाही आहेत हे तपासलं जाणं, त्याची जर काही केमिकल टाकलं असेल तर ते देखील एका लेवलपर्यंतच ते टाकायला पाहिजे. सो अशा पद्धतीचं रेग्युलेशन फॉलो करणं गरजेचं आहे. त्यामुळं महापालिके आणि ह्या सर्व केमिकल्सच्या बाबतीमध्ये Food and Drug Administration FDA, अन्न व औषध प्रशासन यांनाही सूचना देऊन त्याचे नियमांचे पालन करण्याबाबत सूचना देण्यात येतील.
जलदिनाच्या निमित्ताने आपण जनतेला पाण्याच्या जागृतीसंदर्भात काय आवाहन कराल?
महत्त्वाचं आहे पाणी अडवणं आणि पाणी जपून वापरणं, ह्या दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत. शहरी भागामध्येही आपला रेनवॉटर हार्वेस्टिंग आहे तर ते देखील करता येते आणि ग्रामीण भागामध्येही मोठ्या प्रमाणावर याची गरज आहे. आणि सोबतच पाण्याचा वापर देखील जपून करायला हवा. महापालिकेचं जेव्हा पाणी येतं ते पाणी नालीमध्ये सोडणं किंवा मग ते पाणी वाया जाणं अशा पद्धतीचे गोष्टी व्हायला नको. पाणी हे जपून वापरायला पाहिजे आणि त्याच पद्धतीनं पाण्याचं प्रदूषण होऊ नये याच्यासाठी देखील प्रत्येकजण आपण त्याच्यामध्ये आपलं सहकार्य केलं पाहिजे आणि कुठेही आपल्याकडून असं कृत्य व्हायला नको की जेणेकरून जलप्रदूषण होते आणि त्याच्यातून तेच पाणी आपल्याला प्यायला परत त्या जलचक्रातून आपल्याला येतं. त्यामुळं ह्या गोष्टी कुठेतरी एक नागरिक म्हणून प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि त्या पद्धतीनं प्रत्येकाने आपली जबाबदारी पार पाडणं आवश्यक आहे.